उद्घाटक, माझ्या हृदयाच्या खूप जवळ माया, मी माया ताई नाही म्हणणार, माझी खूप जवळची मैत्रीण, किसान सभेचे अध्यक्ष उमेश, किसान सभेचे नेते कॉम्रेड उदय नारकर, या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करणारे कॉम्रेड दशरथ दळवी आणि कॉम्रेड संग्राम, मंचावर सर्व नेतेगण आणि जमलेल्या भगिनींनो आणि बंधूंनो, सर्वप्रथम किसान सभा आणि या भागातील जनवादी महिला संघटनेचं खास अभिनंदन करायचं आहे, कारण अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून किसान महिला, शेतकरी महिलांना संघटित करणं हे खूप गरजेचं आहे, हे आपण ओळखतो, पण ते होत नव्हतं. आणि म्हणून आता परिस्थिती अशी झाली आहे की महिलांना रस्त्यावर आल्याशिवाय या समाजामध्ये जे आपल्याला करायचं आहे ते करणं अशक्य आहे. श्रम मग पोळी होते. ज्या श्रमाला तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवाल तर त्या पोळीला पैसे द्यावे लागतात, घरात फुकट खावं लागतं. हे आहे आपल्या श्रमाची ओळख समजली पाहिजे. हे सरंजामी मूल्य जे आहे ना, महिलांना रूढी परंपरामध्ये, महिलांची परंपरा ही आपली परंपरा आहे. वटसावित्री करणं ही आपली परंपरा आहे, कन्यादान करणं. या परिषदेनंतर इथे बसलेले प्रत्येक स्त्री आणि पुरुष, खरं पुरुषांनी पुढे यायला पाहिजे, कारण हा पुरुष प्रधान समाज आहे. महिला तर करतीलच. बिलकुल कन्यादान होऊ देणार नाही माझ्या मुलीचं. दान करायची गोष्ट आहे. सांगणार की नाही? सांगणार की नाही? आम्ही येऊ तुमच्या बरोबर पाठिंबा द्यायला.
हे हुंडा पद्धत कुठून आली ही? हे आहे सगळं manusmriti. manusmriti कुठे आकाशात नाही फिरत, ती आपल्या घराघरात आहे. का म्हणून? त्या घरचं ओझं मी माझ्या घरात आणतो. आपण ओझं आहोत. उलट माझ्या आईच्या घरात काम करणारे दोन हात कमी होतात आणि नवऱ्याच्या घरी दोन हात जास्त जातात. म्हणून भरपाई नवऱ्यांनी दिली पाहिजे आईला. हे तर उलट, बरोबर की नाही? पण हे सगळं परंपरेच्या नावाने, संस्कृतीच्या नावाने कोणी बनवली? मी नाही बनवली, महिलांनी नाही बनवली. महिला कशाला स्वतःची किंमत कमी करून घेणार? मी कोणाचं ओझं नाही, मी ओझं पेलते सगळ्यांचं. महिला आजारी पडली, अनेक ठिकाणी आम्ही बघतो काय करतात नवरे, आईच्या घरी पाठवून देतात, दुरुस्त होऊन ये. बायकोवर खर्च करायला तयार नाही, लाज वाटली पाहिजे. आपण काय गाडी आहोत, सायकल आहोत, मोटरसायकल आहोत की ती बिघडली तर गराजमध्ये पाठवली आणि दुरुस्त करून आणली? आपल्याला माणसासारखी वागणूक मिळत नाही. का? कारण स्त्रीचं स्वतंत्र ओळख ही मान्य करत नाही समाज. स्त्री फक्त कोणाची बायको, कोणाची आई, कोणाची काकी, कोणाची मामी, कोणाची मुलगी. आणि म्हणून अजून एक अत्यंत घाणेरडी प्रथा आपल्या समाजामध्ये आहे, ती काय? लग्नानंतर बायकोचं आडनाव तर बदलतात, पण नाव सुद्धा बदलतात. का म्हणून? म्हणजे आपण घरात कुत्री मांजरी आणतो ते नाव ठेवतो ना, पण माणसं आहोत की जनावर आहोत? नाव का बदलायचं माझं? आता नवऱ्याची झाली म्हणून नवऱ्याचं नवरा नाव देणार, मग तो नवरा पण माझा झाला तर मी पण त्याला नाव देणार, बरोबर की नाही? हा, समान पाहिजे ना. मला तुझं नाव पांडू मला आवडत नाही, मी शाहरुख खान देणार, बरोबर की नाही? पण मला कोणी विचारतच नाही. बरं, नवऱ्याने मला जे नाव दिलंय ते मला आवडतं की नाही तेही नाही विचारत. म्हणजे कोणी काही कधी विचारतच नाही मला. माझ्या आयुष्याबद्दल कोणी दुसरंच ठरवत राहतं प्रत्येक वेळेस, असं कसं? आणि हेच समाजाला भीती आहे, लक्षात घ्या. किसान सभा हे सगळे मेळावे घेते ते 10 वर्षानंतर ना.
होऊ दे, होऊ दे.
राष्ट्रीय अध्यक्षा गोदूताई परुळेकर होत्या.
समाजाला नाही नाही, समाजाला म्हणजे मला पदांचा नाही प्रश्न.
नेतृत्व.
समाजामध्ये ही जी पूर्ण अन्यायावर आधारलेली रचना आहे ना, ती मोडली जाणार, हे लक्षात घ्या. आणि हे नको आहे, हे नको आहे समाजाला. हे झालं तर एका बाजूला आहे अंबानी आणि अदानीला जे देश विकायला काढलंय ते त्यांना करता येणार नाही. दुसऱ्या बाजूला धर्म आणि जातीच्या नावावर आपल्यामध्ये जे विष पसरलं जातं, पहिलं टार्गेट महिलांना केलं जातं, लक्षात घ्या. ते येतात ढोल भील वाजत गावागावामध्ये, भजन मंडळी, अमुक मंडळी, तमुक मंडळी, जायचं, टाइमपास होतो, चांगली गोष्ट आहे. कधी घरामध्ये फार कटकट असते, त्याच्यामुळे अर्धा तास एक तास जाऊन तिथे बसते. भजन मंडळीच्या नावाने बाहेर तरी निघायला मिळतं, आहे काय नाही? जातो आपण आरामशीर, तो आपला व्यक्तिगत प्रश्न आहे. पण तिथे जे सांगितलं जातं ते गप्पपणे आपल्या डोक्यात शिरू द्यायचं नाही. आपलं मेंदू कधी गहाण ठेवायचं नाही, आपलं मेंदू गहाण ठेवायचं नाही. बरोबर बोलतायत, चुकीचं बोलतायत, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. अरे करोना आला ना, करोना, त्यावेळेस काय सांगितलं? बिहारमध्ये, झारखंडमध्ये आमची महिला संघटना सगळ्या ठिकाणी मिटिंगा घेत, मिटिंगा घेत, मिटिंगा घेत सांगत होती बायांना. बायांना सांगितलं करोना, आता करोना देवी झाली बरं का, करुणा देवी रागवली आहे कारण महिलांनी त्यांची संस्कृती सोडली आहे. अरे वा वा, पुरुष दारू पिऊन पडतो, जुगार खेळतो, बायकोला सोडून जातो, ती नाही संस्कृती सोडली आहे. संस्कृतीच्या भाषा आम्हाला शिकवता तुम्ही. आणि म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे? तुम्ही दबून राहायला पाहिजे. हक्क मागू नका, ही आपली संस्कृती नाही. आवाज मोठा नाही करायचं. आता बहिणीनी हक्क मागितला जमिनीच्या, घराचा, मालमत्तेचा, तर सांगणार कशी बहीण आहे बघा, भावाला हक्क मागते, किती वाईट आहे. पण दोन भाव नाही भांडत हक्कासाठी? भांडतात ना? त्यावेळेस सांगतात हा एक भाऊ किती वाईट आहे, दुसऱ्या भावाला हक्क मागतो, ते नाही सांगत. जेव्हा बहीण हक्क मागते, जेव्हा एक स्त्री हक्क मागते, तेव्हा सांगितलं जातं. का? कारण एका स्त्रीला स्वतःच्या पायावर कधीही उभं राहू देऊ नका. हे आहे या पुरुष प्रधान भांडवली सरंजामी आपल्याला दुय्यम ठेवणारे समाजाचा नियम. हक्क देऊ नका, हक्क दिला तर ती अन्याय सहन करणार नाही आणि ते परवडणार नाही. कारण या सत्तेच्या उतरंडीमध्ये वरती आहे भांडवलदार आहे, श्रीमंत लोक आहे, मग उच्च जातीचे आहे, असं करत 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 शेवटी येते स्त्री. तर तिला दाबून ठेवला पाहिजे सगळ्या ठिकाणी, नाहीतर ही समाजाची उतरंडी उलटी होऊन जाणार. त्याच्यामुळे हे सगळे रूढी परंपरा, हे वटसावित्री सारखे, आणि महिला पण त्याच्यात खूप रुजतात. हा, काय सजून धजून वटसावित्री आहे.